जत तालुका अंकलगी येथील तलावामध्ये म्हैसाळ विस्तारित पाणी सोडून दोन्ही तलाव भरून द्या, अन्यथा सर्व शेतकरी व ग्रामस्थांच्या वतीने दिनांक आठ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अंकलगी येथील महादेव मंदिरासमोर आमरण उपोषण बसण्याचा इशारा ग्रामस्थ व शेतकरी यांनी संख येथील अपर तहसीलदार यांना निवेदनाद्वारे मागणी केली. याबाबतची अधिक माहिती अशी की जत तालुक्यातील अंकलगी तलावातून सोन्याळ, माडग्याळ, संख, तिकोंडी, जाडर बोबलाद, पांडवाडी, कोळगेरी, गुलगंजनाळ, बेळुडगी, हळळी, कोबोबलाद, सुसलत, दरीबडची, दरीकोणूर, कोबो करेवाडी, तिकोंडी करेवाडी, खंडनाळ, गिरागाव, कागनरी असे अनेक गावांना अंकलगी तलावातून टँकरद्वारे शासनामार्फत पाणी पुरवठा केला जात आहे. त्यामुळे तलावातून पाणी कमी झाले, तलाव कोरडा होत आहे. त्यामुळे पिण्याचे पाणी व जनावरांना पाणी चारा मिळणे कठीण झाले. संबंधित अधिकारी यांनी म्हैसाळ विस्तारित पाणीद्वारे अंकलगी दोन्ही तलाव भरून द्या, अन्यथा दखल न घेतल्यास दिनांक आठ जानेवारी रोजी अंकलगी येथील महादेव मंदिरासमोर आमरण उपोषणास बसणार असल्याचे निवेदनामध्ये म्हटलंय. निवेदन प्रत पालकमंत्री सुरेश खाडे, खासदार संजय काका पाटील, आमदार विक्रमसिंह दादा सावंत, पाटबंधारे विभाग जत, अप्पर तहसीलदार संख, उपविभागीय पोलीस अधिकारी जत, सहाय्यक पोलीस निरीक्षक उमदी असे निवेदन देण्यात आले. यावेळी विजयकुमार चिप्पलकट्टी, उद्योगपती बुजरिकसो मुल्ला, परमेश्वर बिरादार, सरपंच फिरोज मुजावर, सिद्धू गुरव, साहेबगोडा पाटील, रवी कोळी, भीमाशंकर पाटील असे परिसरातील अनेक शेतकरी व ग्रामस्थ उपस्थित होते.
नागरिक अंकलगी या गावात पाणी टंचाई, भीषण पाणी टंचाई निर्माण झाल्यामुळे आठ जानेवारी दोन हजार चोवीसपासून आमरण उपोषणाला बसण्यासाठी हे निवेदन देण्यासाठी इथे संख अप्पर तहसीलदार साहेबांच्या ऑफिसला आलेलो आहोत. दोन हजार एकोणीस साली संजय काका पाटलांनी आमच्या गावात येऊन पुढील दोन वर्षात पाणी देतो असं सांगितले होते, पण काही तांत्रिक अडचणी आल्या असतील किंवा काही सरकारमध्ये गोंधळ झाल्यामुळे ते देऊ शकले नव्हते. पण मागील दीड दोन वर्षामध्ये त्यांनी परत काम केलेलं आहे. <clears throat> पण आमची अशी विनंती आहे किंवा निवेदन आहे, ज्या गावातनं या पाण्यासाठी संघर्ष चालू केला संजय काकांनी, त्या गावाला विसरून त्यांनी दुसऱ्या गावाला पाणी द्यायला चालू केलेलं आहे. आम्ही संजय काकांना या माध्यमातून विनंती करतो, काका तुम्ही अंकलगीला पाणी द्या, अंकलगीची लोकं तुम्हाला कधी विसरणार नाहीत, एवढीच माझी विनंती आहे. काकांनी थोडंसं लक्ष द्यावी, कळकळीची विनंती आहे.
बोला.
तसेच आमच्या अंकलगीच्या तलावातून जवळजवळ चौतीस गावांना टँकरनं रोज पाणी पुरवठा केला जातोय. मागील तीन चार महिन्यापासून पाणी पुरवठा करून तलाव पूर्णपणे कोरड कोरडं पाडलेलं आहे.
त्यामुळे आता आमच्या गावाला सुद्धा प्यायचा पाण्याचा प्रश्न झालेला आहे. आठवड्यातनं एखादा दिवस ते सुद्धा अपूर्ण पाणी पुरवठा होत असल्यामुळे आमचे तलाव ताबडतोब कुठल्याही परिस्थितीतनं काही तुम्ही जोर लावून भरून द्यावी एवढी आमची आग्रहाची विनंती आहे. समजा जर ह्या विनंतीला जर मागे पुढच्या आठ दिवसात मा आम्हाला काही रेस्पॉन्स मिळाला नाही तर आम्ही नक्की उपोषणाला बसणार आहोत. आमरण उपोषणाला बसतोय, त्याला सर्वस्वी शासन जबाबदार राहील.